सो जय महाराष्ट्र पब्लिक, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असाल आणि मजेतच राहायला पाहिजे. सो आजचा जो नवीन व्हिडिओ आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही शेवटी बनवणार आहे गाजर हलवा, जो मी आतापर्यंत कधीच नाही बनवला आहे. सो आता हे जे सगळे गाजर आहेत आपल्याला ह्या खिसणीनं सगळे खिसून घ्यायचे आहेत. तर चला पटापटा सगळे आपण गाजर एकदा खिसून घेऊया. सो आपले गाजर पूर्णपणे खिसून झालेले आहेत. आता आपल्याला पाण्याने धुवून काढायचं आहे. तर आपण पातेल्यात पाणी घेतले आणि पातेल्यामधल्या पाण्याने आपण याला धुवून काढणार आहे. तर चला पटापटा धुवून काढूया आपण लगेच. मी सगळं गाजर हलवा जो मी खिसून काढलेला तो पूर्ण पातेल्यामध्ये टाकून दिला आहे आणि आता याला एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. तर माझ्या हातात एका मोबाईल असल्यामुळे सो कॅमेरा थोडा हलत आहे, सो समजून घ्या थोडंसं, कारण की कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं आणि स्टँडसुद्धा माझा आलेलं नाही आहे. तर मी एकाच हाताने पिळते. तर तुम्ही काय करा, ज्यावेळेस तुम्ही गाजर हलवा बनवसाल तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या दोन्ही हातांनी जेवढं पाणी काढता येईल तेवढं पाणी त्यातून काढून घ्या. सो आपले आता ऑलमोस्ट सगळं पिळून झालेलं आहे. सो याच्यामध्ये मी घेतलेलं आहे काजू बदाम आणि मनुके आणि फ्लेवर यासाठी घेतली विलायची आणि हे घेतलं मी 2 ग्लास दूध, जे 1 किलो गाजरासाठी घेतले मी 2 ग्लास दूध. म्हणजे तुम्ही काय काय करणार, 1 किलो गाजर हलवा बनवायचा असेल त्याच्यामध्ये 2 ग्लास दूध किंवा तुम्हाला कमी टाकायचं असेल तुम्ही कमी पण टाकू शकता. सो आता बनवूया आपण. सो आता आपलं पूर्णपणे झालेलं आहे. गॅस ठेवला आहे, गॅसवर मी कढई ठेवली, गॅस लावला आहे आणि याच्यात जो गाजर हलवा आपण स्वच्छ पाण्यात धुवून काढला तो आपल्याला याच्यात टाकून द्यायचा आहे. आणि याच्यामध्ये टाकल्यानंतर याच्यात जेवढं काही जे आपल्याला पाणी दिसतं ते पूर्ण पाणी जळेपर्यंत आपल्याला याला याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर तुम्ही बेसन टाकून त्याने पाणी सुटेल गाजर हलवाला. सो आता याला आपण झाकून ठेवून देऊया थोड्या वेळासाठी, जोपर्यंत त्याचं पाणी आटत नाही तोपर्यंत. सो आता पाणी पूर्णपणे आटल्यामुळे मी याच्यामध्ये टाकलं आहे दूध. दूध मी थोडं थोडं करून सगळं टाकत आहे, कारण की तुम्हाला सांगितलं 1 किलो गाजरामध्ये मी 2 ग्लास दूध टाकत आहे. तसं थोडं थोडं करून मी ना सगळं दूध टाकत आहे.
आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे साखर. साखर मी मोजून टाकली आहे 2 वाटी साखर, कारण की मला स्वीट नको आहे, नॉर्मलच पाहिजे म्हणून मी 2 वाटी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त स्वीट पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पण टाकू शकता. आणि याच्यानंतर मी टाकली इलायची फ्लेवरिंगसाठी, आणि माझ्याकडे केसर अवेलेबल नव्हतं, मी काही टाकलं नाही, तुम्ही टाकू शकता. आणि आपले ड्रायफ्रूट्स होते, काजू बदाम आणि किशमिश, ते पण मी याच्यामध्ये टाकून दिलेत. आणि आता याला पण थोडा वेळ आपण झाकून ठेवूया, जेणेकरून पटकन आपला गाजर हलवा तयार होईल.
जेणेकरून जे दूध आहे जे आपण टाकलेलं आहे ते थोडं आटून येईपर्यंत.
दूध आता थोडंसंच बाकी आहे, तरी आपण थोडा 5 मिनटं आपल्याला वेट करावं लागेल, जेणेकरून यातलं जे दूध आहे ते पूर्णपणे आटून म्हणजे जळून जाईल आणि त्यानं दुधाचा जो फ्लेवर आहे ना तो एकदम मस्तपणे आपल्या गाजर हलव्याला मिळेल. सो अजून थोडा वेळ थांबावं लागेल आपल्याला. सो आता थोडंसं बाकी याच्यामध्ये. सो आता बघा तुम्हाला दिसत असेल की थोडंसं काहीतरी बाकी, अजून आपल्याला 2-3 मिनटं तरी ठेवावं लागेल, जेणेकरून आपला गाजर हलवा एकदम मस्तपैकी खाण्यासाठी रेडी असेल. सो आता मी ना तुम्हाला ते एक चम्मचमध्ये घेऊन टेस्ट करून दाखवते.
थोडंसं मस्त झालं आहे. मी फर्स्ट टाईम बनवला आहे, तर मला वाटत नाही मी फर्स्ट टाईम बनवला, कारण की एवढा छान झाला. फक्त याच्यामध्ये ना थोडंसं तूप टाकायचं बाकी आहे, जे मी टाकणार आहे त्याने जी तुपाने जी टेस्ट येईल ना ती अजून छान येईल. त्याच्यामध्ये मी टाकत आहे तूप, 2 चम्मचच टाकणार आहे, जास्त नाही. आता सक्षम खाऊन बघणार आहे. सुसू खाऊन बघ कसं झालं आहे. गरम आहे, तोंड जळालं त्याचं. कसं झालं बाळ? हां नाईस आहे. कसं झालं आहे गाजरचा हलवा? Nice nice. ते बघा तो पण की छान झाला आहे. सो मी तर सांगितलं की मला पण खूप आवडला आहे, मी पण खाऊन बघते. मस्त, म्हणजे मलाही वाटत नाही मी फर्स्ट टाईम बनवलं, एवढं छान झालं आहे, खूप मस्त झालं. तुम्हीसुद्धा घरी बनवा अशाच प्रकारे मी ज्या पद्धतीने बनवलं आहे गाजर हलवा त्या. सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तो गाजराचा हलवा एकदम मस्त झालेला आहे आपला आणि तुम्हीसुद्धा घरी बनवा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सो परत आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या सगळ्याजणांनी.